नमस्कार. सायली अर्जुन कोर्टातून बाहेर पडलेले असतात. त्यावेळेला महिपत अर्जुनला बोलतो, अर्जुन सुभेदार जरा स्वतःला सावर, नाहीतर काय होईल ना ते तुलाच कळणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, खरं सांगू का, तू तर आमच्या वाटेला जाऊच नकोस महिपत, स्वतःच्या लेकीला वाचवण्याचा प्रयत्न कर, कारण तुझ्या लेकीला तर मी फासावरती लटकवणारच. हे ऐकून महिपत बोलतो, ए उगाच माझ्या डोक्यात जाऊ नको, आधीच सांगतोय मी तुला, जर का माझ्या डोक्यात गेलास ना तर मी काय करेन तुलाच माहिती नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर चला ना, नको त्या माणसांच्या नादी कशाला लागताय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली खरं सांगायचं तर मला आता या गोष्टींमध्ये काही बोलण्यात इंटरेस्ट नाही, पण एकच सांगेन महिपत, विचार कर जरा. तेवढ्यात मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, अर्जुन तू जी आज माझ्यावरती वेळ आणलेस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, मला काही फरक पडत नाही, एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, काही झालं ना तरी सुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर काय होईल ना ते तुलाच कळणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला महिपत अर्जुनला जोरात धक्का देतो. त्यावेळेला मात्र अर्जुनच्या डोक्याला लागलेलं असतं, कारण अर्जुन खाली पडलेला असतो आणि अर्जुनच्या डोक्यातून रक्त येत असतं. ते बघून सायली मोठ्याने ओरडते, अर्जुन सर, आणि तिने जोरात हंबरडाच फोडलेला असतो. ती जोरजोरात रडत असते. तेवढ्यात लगेच महिपत बोलतो, बघितलंस अर्जुन सुभेदार, माझ्या वाटेला जायचं नाही, जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला धडा कसा शिकवायचा मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, चला सायली, इथे थांबण्यात काही एक अर्थ नाही. तेव्हा लगेच सायली महिपतच्या जवळ जाते आणि महिपतच्या सटकन अशी कानाखाली देते आणि महिपतला बोलते, मी सगळं काही सहन करेन, आजपर्यंत मधुभाऊंना तू खूपच त्रास देत आलायस, पण तरी सुद्धा मी तुझी ही गोष्ट सहन केली आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अर्जुन सुभे सुभेदारच्या जर का नादाला लागलास किंवा माझ्या नवऱ्याला काही त्रास देण्याचा प्रयत्न जरी केलास तरी तुझी अशी अवस्था करेन ना की तू कधीच स्वतःला नीट ओळखू शकणार नाहीस. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरलेला असतो. महिपतला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला महिपत बोलतो, तुझी एवढी हिंमत, तुझी एवढी हिंमत की तू चार चौघात माझ्यावरती हात उचललास. तेव्हा लगेच सायली बोलते, अरे तू माझी हिंमत काय बघितलेस, तू फक्त माझ्या नवऱ्याच्या केसाला हात तर लावून दाखव, नाही ना तो हात तोच हात तोडून तुझ्या दुसऱ्या हातात दिला तर नावाची सायली अर्जुन सुभेदार नाही.
तेव्हा मात्र अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला मात्र साक्षी महिपतला बोलते, अण्णा चला, अण्णा चला, उगाच इथे भांडू नका. आणि तेव्हा मात्र ती महिपतला घेऊन तिथून निघून जाते. त्यावेळेला मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो आणि महिपत खूपच चिडचिड करत असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी प्रिया घरात आल्यावरती तावा तावात ओरडत असते. ती म्हणत असते, आज माझी अवस्था जी काही झाली त्याला त्याला जबाबदार तो अर्जुन सुभेदार आहे, पण तुम्ही कोणीच माझी साथ दिली नाही, तुम्ही सगळेजण त्याच्या बाजूने उभं राहिलात. त्यावेळेला कल्पना बोलते, एक मिनिट, तू काय बोलतेस, तुझं तुला तरी समजतंय का? जरा विचार तरी कर तुझ्या वागण्याचा. खरं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही, तू असं का वागतेस तेच कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरी चुकी तुझी आहे हे तर तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच तन्वी बोलते, पण तुम्ही माझ्या बाजूने उभं राहाल की नाही? पण तुम्ही जर का माझ्या बाजूने उभं राहिला नाही तर मी कसं कसं सामोरं जायचं? तेवढ्यात मात्र सायली अर्जुनला धरत धरत घरात आणत असते. त्यावेळेला कल्पना आणि पूर्णाजीचं लक्ष अर्जुनवरती जातं. त्यावेळेला त्या दोघीही मोठ्याने ओरडतात, अर्जुन अर्जुन अरे काय झालं? तेव्हा लगेच सायली बोलते, काही नाही आई, कोर्टाच्या बाहेर या प्रियाने आणि त्या महिपतने मुद्दामून मुद्दामून अर्जुन सरांना ढकललं आणि अर्जुन सरांच्या डोक्याला लागलं. सांगितलं नाहीस का प्रिया हे सर्व तू केलंस म्हणून? तेव्हा मात्र प्रिया खूपच ओशाळल्यासारखी झालेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. शेवटी प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि कोणीही माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, जाऊ देत ना सायली, सोडून द्या विषय. त्यावेळेला कल्पना प्रियाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देते आणि प्रियाला म्हणते, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करू शकत नाही. तू आता जे काही वागलेस ना त्यासाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच बावचळते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्रिया खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया मोठ्याने बोलते, करा करा तुम्ही यांचाच विचार करा, मला तर काहीच वाटत नाही. खरं सांगायचं तर तुम्ही माझा विचार करूच शकत नाही आणि माझा विचार करणं तुम्हाला कधी जमणारच नाही. पण आता एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा माझ्या वाटेला जाऊ नका, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, गप्प बस, आवाज खाली ठेव. मुळात तू आवाज कोणावरती चढवतेस, तुझी लायकी तरी आहे का? अगं स्वतःकडे नीट बघ, तू किती चुकीचं वागतेस ती. तुझं वागणंच मला मुळात पटत नाही आहे. खरं सांगायचं तर तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज स्वतःला सावर, नाहीतर तुझ्यामुळे आम्हाला तोंड घशी पडायला व्हायचं. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बस झालं बस झालं. त्यावेळेला सायली प्रियाच्या जवळ जाते आणि प्रियाच्या सटकन अशी कानाखाली देते आणि प्रियाला म्हणते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय. लवकरात लवकर एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे माझ्या वाटेला जायचं सुद्धा नाही. आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा मी काय करेन मलाच माहिती नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्याने ओरडते, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं काही सहन करेन पण माझ्या नातवाला झालेला त्रास मात्र मी सहन करणार नाही. माझा नातू म्हणजे माझ्या काळजाचा तुकडा आहे. मी त्याच्यावरती किती रागवले किती भांडले तरी सुद्धा मी त्याला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी पण मी अर्जुनच्या बाबतीत काही चुकीचं वागलेली नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, खरंच? त्या मैपतला तर तुझीच साथ होती ना, त्या मैपतच्या बाबतीत तर तूच तूच बाजूने उभी होतीस. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, उगाच सायली आगीत तेल ओतण्याची कामं करू नकोस. तेव्हा लगेच सायली बोलते, पुरे झालं, आगीत तेल ओतण्याची मी कामं करत नाही प्रिया. जसं त्या मैपतला धमकवलंय तसंच तुला सांगते, माझ्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे बघणार नाही, कायमचं संपवेन तुला, कायमचं. तेव्हा मात्र प्रिया हादरते. प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही. प्रिया मोठ्याने बोलते, आता तर मला बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर आता या गोष्टीपासून मला लांबच राहायचं आहे. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःला सावरायचं, नाहीतर गोष्टी खरंच हातातून बाहेर जातील. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली अगदी बरोबर बोलतेय तन्वी, जर का तुझ्याच्यानी गोष्टी सावरता येत नसतील तर तर मात्र तू जे काही वागतेस ना ते थांबव, कारण तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनला लागल्यामुळे सायली तर चांगलीच चिडलेली आहे, पण सायली प्रियाला चांगलाच धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.